नमस्कार, मी कल्पना सुप्रीम मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बायकांचा सगळ्यात आवडीचा सण म्हणजेच मकरसंक्रांती याविषयी माहिती पाहणार आहोत. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांती ही चौदा जानेवारीला आहे. चौदा जानेवारी मंग वार मंगळवार या रोजी आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत. मकर संक्रांतीसाठी जो पुण्यकाल आहे तो सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होत आहे व सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांनी संपन्न होत आहे. संक्रांत संक्रांत ही जी आहे ती दरवर्षी चौदा किंवा पंधरा तारखेलाच येत असते. संक्रांती दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रमण किंवा मकर संक्रांत म्हणतात. या दिवशी दक्षिणायान संपून उत्तरायणाचा पुण्यपूर्व काळ प्रारंभ होतो. संक्रांत ही एक देवी स्वरूप असून संक्रांतीने शंकासूर व किंक्रांतीने दुसऱ्या दिवशी किंक्रासूर या दोघांचा वध केल्याने हा सण संपन्न केला जातो अशी पुराणकथा आहे. या देवीचे रूप नेहमीप्रमाणे प्रसन्न व मंगलदायक नसून लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ बाहू असे तिचे स्वरूप आहे. दरवर्षी प्र दरवर्षी तिचे वाहन, अस्त्र, वस्त्र, शस्त्र, अवस्था, अलंकार वेगवेगळे असतात. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत जी आहे तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तसेच केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून सुवासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. तिचे शस्त्र गदा आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल जे आहे ते असे आहे की संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू महाग होतील व ज्या दिशेकडून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये आपण नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र इत्यादी दाने देऊ शकतो. असे म्हणतात की आपण जे दान देतो ते आपल्याला सूर्य सूर्यदेव वर्षभर देत राहतात. त्यामुळे आपापल्या यथाशक्तीनुसार आपण दान द्यावीत. या संक्रांतीच्या काळामध्ये जी वर्ज्य कामे आहेत ती म्हणजे दात घासणे, कोणालाही कठोरपणे बोलणे अशा प्रकारची कामे संक्रांती दिवशी करू नयेत. या दिवशी आपण सर्वांना तिळगुळ घ्या व गोड गोड बोला असे म्हणतो. संक्रांत जी आहे ती भोगी, संक्रांत व किंक्रात असे तीन दिवस संक्रांत संपन्न केली जाते. भोगीच्या दिवशी आपण सूर्यदेवाची पूजा करतो. संक्रांती दिवशी बायका एकमेकींना वाण दिल्याशिवाय जेवत नाहीत. दिलेला मुहूर्त संपण्यापूर्वी स्त्रिया नवीन वस्त्र परिधान करून वाणाचे साहित्य बरोबर घेऊन मंदिरात एकत्र जमतात. नंतर परस्परांना हळदी कुंकू लावून आपापल्या यथाशक्तीनुसार वस्तुदान करतात. तीस किंक्रात किंक्राती दिवशी लहान मुलामुलींना बोर स्नान घातले जाते. अशा प्रकारे तीन दिवस संक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीबद्दल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.